तर मित्रांनो, मी डॉक्टर Pratap Pawar फ्रॉम पंढरपूर. आज आपण लीच थेरपीबद्दल म्हणजेच jalokavacharan या थेरपीबद्दल बघणार आहोत. जी leech therapy आहे ती पेशंटला त्याच्या असणाऱ्या जखमांसाठी आपल्याला वापरता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की leech therapy जी आहे, सूज, वेदना, त्याच्यानंतर विषद्रव्य अ, जळवा लावून इम्प्युअर ब्लड जे आहे ना ते बाहेर काढलं जातं. याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो आपल्याला बघायचं आहे. लीच थेरपी ही जी कोणत्या घटकासाठी आहे, तर याच्यामध्ये व्हेरिकोज वेन, त्याच्यानंतर diabetic wound, skin discoloration, chronic swelling, joint pain, eczema, psoriasis किंवा नॉन हिलिंग अल्सर जे असतात किंवा त्याच्यामध्ये बर्गर्स डिसिजेस किंवा local infection with the poor circulation या आजारांमध्ये याचा खूप चांगला फायदा होतो. आज या ठिकाणी आपण बघतोय लीच जे आहेत ना, आपण ह्या ठिकाणी पेशंटला लावलेले आहेत. तर तिथं दिसतात लीच आणि जे लीच जे दिसतात, ही जी थेरपी आहे ही आम- आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण करतो आणि याचे खूप सारे फायदे आपल्याला बघायला मिळतात. पायावरची सूज असेल, वेदना असतील आणि व्हेरिकोज वेनच्या काही अ, जखमा असतील किंवा क्रॉनिक वुंड असतील, डायबेटिक वुंड असेल, अशामध्ये याचा खूप चांगला फायदा आपल्याला होताना दिसतो. हे पेशंट आहे तिथं दिसतंय आपल्याला, तर दिसतंय का बघा या ठिकाणी. Okay, thank you.